आपल्याला बिबट्या समोर दिसला, मग काय करायचं? घाबरून जायचं नाही. पहिली आहे. आणि उंच हात करायचे असे, हात करा सर्वांनी असे, मोठ्याने ओरडायचं, ओ, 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 ओ! ओरडायचं मोठं. काय वाटतं की हे समोरचे जे आहेत हे माझ्यापेक्षा मोठे. सायकलवर आपण जातो आणि कुत्रा असा असा दौडून बसतो बघा असं, आणि गाडी जवळ हो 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 हो, गाडीच्या मागे जोरात पळ, जेवढी गाडी जोरात पळू तेवढं कुत्रं गाडीच्या पाठीमागं जोरात पळतंय बघा एकदम. बघितलं ना तुम्ही? आणि एखादा कुत्रा असं दडलंय आणि तुम्ही बरोबर त्याच्या पुढे गेले, गाडीचा ब्रेक मारा, ते तिथंच हवा त्याची फुस होती, तिथं थांबते, ते येत नाही मग आपल्या अंगावर. ते वाटतं हे मला घाबरायचं नाही त्याच्यामुळं. नमस्कार बालमित्रांनो, आज एका महत्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहेत. तुम्हाला त्याची माहिती सांगायची आहे. आपण हल्ली पाहतोय पहा, मोबाईलमध्ये, व्हिडिओमध्ये, टीव्हीत, वर्तमानपत्रात, बातम्यांमध्ये बिबट्यांनी माणसांवर हल्ले केलेत, लहान लेकरावर हल्ले केलेत, म्हाताऱ्या माणसावर हल्ले केलेत. त्याबरोबर आपण घरी पाळलेले जे पाळीव प्राणी आहेत, मग त्याच्यामध्ये छोटी वासरं आहेत, कुत्री आहेत, याच्यावर बिबट्या हल्ला करतोय. नेमकं बिबट्या का हल्ला करतो आहे? सध्या भीतीचं वातावरण आहे पहा, रात्रीच्याला आपल्याला घराबाहेर जायची भीती वाटते आहे आणि वेगवेगळ्या बातम्या येत आहेत, त्याच्यामध्ये बऱ्याच बातम्या ह्या दुःखदायक आहेत. तर हे का होतंय आणि आपण काय काळजी घ्यायला पाहिजे याच्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. बिबट्या हा म्हणजे वाघासारखाच प्राणी आहे, पण तो वाघ नाहीये. वाघाच्या अंगावर पट्टे असतात, बिबट्याच्या अंगावर टिपके असतात बघा असे. आपल्या मांजरीच्या अंगावर कसे टिपके आहेत तसेच टिपके बिबट्याच्या अंगावर असतात. बिबट्या साधारणतः आपण गाढव पाहिले का तुम्ही, त्याच्या आकाराचा राहतो एवढा, म्हणजे साधारणतः माझ्या कमरे इतकी त्याची हाईट असते पहा, एवढ्या हाईटचा तो असतोय, मोठा असतोय, खूप ताकद आहे त्याला, खूप चपळ आहे, हिंस्र आहे, खूप जोरात धावतो तो. दुसरी गोष्ट महत्वाची अशी की बिबट्याला झाडावर चढता येतं. मांजर कशा पद्धतीने झाडावर चढते माहिती आहे ना, अगदी त्या पद्धतीने बिबट्या त्याचं भक्ष्य घेऊन झाडावर देखील चढतो. मग आता हे बिबटे का आले नेमकं, त्याला अनेक कारण आहेत पहा. सर्वात महत्वाचं कारण काय आहे की जे जंगली प्राणी आहेत त्यांचं घर काय आहे, जंगल आहे, डोंगर आहेत, झाडं आहेत. दिवसेंदिवस विकासाच्या नावाखाली डोंगर काय केले आपण, डोंगरावरची झाडं पूर्णपणे तोडली, मग त्यांना दडायला आडोसा नाहीये. माणसं पहिली गावात राहायची, आता खेडोपाडी प्रत्येक ठिकाणी लोक वस्तीवर राहायला गेली, रानात राहायला गेली स्वतः पहा. हे एक कारण. दुसरी गोष्ट अशी आहे की जंगल कमी झालंय निश्चितपणे खरं आहे, पण सध्या बिबट्यांना दडायला ऊस वाढलेले आहेत पहा, मोठे मोठे ऊसामध्ये बिबटे दडून बसतात, लपून बसतात, शिकार करायच्या वेळेसच बाहेर पडतात. पण ते ऊसाचा फड तोडायला लागले, आता कारखान्याला टोळ्या गेल्यात बघा, मग ऊसाची तोडणी सुरू झालेली आहे, मग ते क्षेत्र लपायचं त्याचं हळूहळू कमी होते, मग त्यातून बाहेर पडले की लोकांना दिसता येते.
तिसरी गोष्ट काय आहे की इतर जे प्राणी आहेत त्यांची संख्या ही झपाट्याने कमी होत चाललेली आहे. मग हरणं आहेत, ससे आहेत किंवा इतर जे शाकाहारी प्राणी जे जंगलामध्ये राहतात त्यांची संख्या कमी झाल्यामुळं बिबट्याला खायला त्याचं जे अन्न आहे, त्याचं जे भक्ष्य आहे ते त्याला मिळत नाहीये. मग त्याच्या शोधामध्ये बघा, आपल्याला भूक लागली, आपण काय करतो रे? आपण अन्न शोधतो इकडे तिकडे. घरी गेल्याच्या नंतर आपण टोपलं बघतो, टोपल्यात काय नसलं तर आपण इकडे तिकडे डब्यात काय ठेवलंय काय नाही बघतो. ते नाही सापडलं, आपल्याला हमखास एक गोष्ट माहिती की बाबा साखर असते डब्यामध्ये, मग आपण उघडून नक्कीच गप्पा हाणतो साखरेचा. बघा गप कुणी आलेलं दिसलं की असं चावत सुद्धा नाहीत आपण बघा, गप बाहेर जातो मग पटांग पुसून लागली तो नाही ना असं हे करतो. पण आईला ओळखू आलेलं असतं, हिने साखर खाऊन पळाला. मग गुळ शोध. काय आहे, जे आपलं खाद्य आहे टोपल्यामध्ये असती भाकरी भाजी, ते जर नसेल तर आपण दुसरं काहीतरी शोधतो. बिबट्याचं तेच आहे, त्याला खाद्य नाही भेटलं की तो शोधणार आहे. मग माणूस असेल, कुत्रा हे बिबट्याचं आवडतं खाद्य आहे पहा. बिबट्या कुत्र्याला खातो, कुत्र्याला पकडतो. मग आता हे बिबटे दिसतायत, मग आपण तुम्ही लहान लहान मुलांनी असेल, मोठ्या माणसांनी असेल, वयस्कर माणसांनी असेल, काय काळजी घ्यायला पाहिजे? तर वन विभागाने काही सूचना जारी केल्यात पहा. आणि त्यांनी काय सूचना दिलेल्या आहेत आपल्याला सर्वांसाठी ते मी तुम्हाला सांगतो आता. रात्रीच्या वेळी अंधारामध्ये किंवा दिवसाही तर एकट्याने घराबाहेर पडायचं नाही. जिथं डोंगर आहे, झाडी आहे, बिबट्याला दडायला जागा आहे, अशा ठिकाणी तर आपण एकट्याने जायचं नाही. लहान मुलांनी मोठ्या माणसासोबत जा, एकट्यानं फिरू नका. सध्या सगळीकडे बिबट्यांची संख्या वाढलेली आहे, त्यांचं प्रजनन झालेलं आहे, त्यांची अनेक पिल्ले आणि संख्या वाढल्यामुळं खूप जास्त बिबटे सध्या आहेत, आजूबाजूला आहेत. घाबरण्याचं कारण नाही काही, तो विनाकारण आपल्यावर हल्ला करायला येत नाही. आता ह्यो चाललाय रस्त्याने, मी जातो आणि ह्याला पकडतो, असं बिबट्या करत नाही. पण तो दडलेला आहे त्या ठिकाणी आणि त्याला असं वाटलं की आता मला भीती आहे, मग मात्र तो आपल्यावर हल्ला करणार 100%. मग काय काळजी घ्यायची आपण? पहिलं काय की एकट्यानं बाहेर पडायचं नाही. दुसरी गोष्ट, रात्रीच्याला बऱ्याच वेळा घटना घडतात पहा. रात्री बिबटे शिकारीसाठी फिरतायत, मग कदाचित तो जर आपल्या घरी पाळीव प्राणी असते, कुत्रा असतोय, वासरू असते, आणखी काय असते, तो जर दडून बसला असला शिकारीसाठी आणि आपण लघवीला उठलो आणि बाहेर गेलो, गप कुणी आपल्याला पकडलं तर, मग अशा वेळेस रात्रीच्याला उठल्यानंतर आपल्या बाबांना, आईला, मोठ्या माणसाला उठवा आणि त्यांच्यासोबतच लघवीला बाहेर जा. एकट्यानं लघवीला बाहेर जाऊ नका. मी घाबरत नाही, ह्या काळजी आपण ह्या सूचनांचं पालन करायचंय, म्हणजे आपल्याला त्याचा धोका काय होणार आहे, कमी होणार आहे. पुढची गोष्ट काय आहे, अचानक तुमच्या समोर बिबट्या आला असं आपण समजूयात. समोर दिसला बिबट्या, आपण आलो आणि आपल्याला बिबट्या समोर दिसला, मग काय करायचं? घाबरून जायचं नाही. पहिली गोष्ट, अजिबात घाबरून जायचं नाही. उभा राहायचं आहे आणि उंच हात करायचे असे. हात करा सर्वांनी असे, उभा राहून उंच हात करायचे आहेत आणि मोठमोठ्याने ओरडायचं, ओ, ओ! ओरडायचं मोठ्या मोठ्याने. त्याला काय वाटतं की हे समोरचे जे आहेत हे माझ्यापेक्षा मोठे आहेत. बघा त्याची उंची किती आहे, एवढी आहे. तुम्ही वर हात केला की याच्यापेक्षा वर जाणार आहे तुमचा हात. मग बिबट्याला तो एवढा हुशार नाहीये, त्याला काय वाटतंय समोरचा जो आहे ना तो मोठ्या मोठ्याने आवाज करतोय आणि तो काय आहे माझ्यापेक्षा उंच आहे, मोठा आहे. मग त्याला वाटतं ह्याच्यावर हल्ला करायला नको आपण. पण आपण जर ए बिबट्या आलं तर, आणि लक्षात घ्या, तुम्हाला मी कुत्र्याची पण गोष्ट सांगितली. कुत्रा जर आपल्या एखादा कुत्रा आहे आणि त्याच्या पाठीमागे दुसरं कुत्रा जर पळायला आणि हे जर जोरात पळालं, मागचं कमकुवत जरी असलं तर त्याला ताणून मारित येते, पळत त्याच्या मागे जोरात, कितीही पळत आहे बघा. लक्षात आलं? आणि तिकडून कुत्रा पळत आला आणि ह्यो जागेवर असं होईल, ते तिथंच थांबतंय बघा. लक्षात आलं का? ते आलेलं पळत आलेलं कुत्रं ते ब्रेक लावतंय जागेवर. आणखी एक गंमत सांगतो तुम्हाला. मोटरसायकलवर आपण जातो आणि कुत्रा असा असा दौडून बसतो बघा असं, आणि गाडी जवळ हो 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 गाडीच्या मागे जोरात पळ, जेवढी गाडी जोरात पळू तेवढं कुत्रं गाडीच्या पाठीमागं जोरात पळतंय बघा एकदम. बघितलं ना तुम्ही हे? आणि एखादा कुत्रा असं दडलंय आणि तुम्ही बरोबर त्याच्या पुढे गेले, गाडीचा ब्रेक मारा, ते तिथंच हवा त्याची फुस होती, तिथं थांबते, ते येत नाही मग आपल्या अंगावर. ते वाटतं हे मला घाबरायचं नाही, त्याच्यामुळं घाबरायचं नाही, पळायचं नाही, हात वरती करायचे आणि काय करायचंय, ओरडायचंय मोठ्या मोठ्याने. मग याने काय होणार, शेजाऱ्यांना पण जाग येईल, ते पण तुमच्याकडे मदतीला येऊ शकतायत. दुसरी गोष्ट, त्याला काय वाटेल की अरे हे मोठं आहे माझ्यापेक्षा, हे माझ्यावर हल्ला करणार आहे, त्यामुळे मग तो सुद्धा हळूहळू मागे सरकतोय. तो जसजसा मागे सरकायला लागला की आपण पण ओरडत ओरडत हळूहळू हळूहळू मागे सरकायचं आहे. असं समजा की तो तुमच्याकडे यायला लागलाय, घाबरायचं नाही तरी देखील हात वरती उंच करायचे, मोठमोठ्याने ओरडायचे आणि हळूवार, जोरात नाही ए, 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 असं करायचं नाही. लक्षात घ्या, एकदम हळूवार पद्धतीने ह्या वन विभागाने दिलेल्या सूचना आहेत, लक्षात घ्या. त्याच्याकडे तोंड ठेवायचं नाही तर इकडे करताना असं करताना पळताना असं करायचं नाही. बिबट्याकडे तोंड ठेवायचं आपलं कुठं. हा सूचना कळतात का? एक तर एकटं बाहेर पडू नका, अंधाराचं घरच्यांसोबतच हे करा, अडचणीत इकडं तिकडे डोंगरात जंगलात फिरू नका. लक्षात येतंय? आपण आता तुम्ही बऱ्यापैकी सर्वजण रानामध्येच राहताय, शेतात राहताय, बरोबर आहे. घराच्या शेजारी तुमच्या आता आता ऊस जरी निघाला तरी आता ज्वारीची पिकं आपल्याकडे भरपूर आहेत, ज्वारी वाढणार आहे पहा, ज्वारी मोठी होती उंच उंच, तरी बिबट्याची भीती आणखी राहणारच आहे जराशी. म्हणून घाबरून जायचं नाही अजिबात, लक्षात घ्यायचंय आणि सतर्क राहायचं आहे. आणि जरी कुठं दिसला, आढळला आपल्याला, तर तात्काळ कळवायचं आहे आजूबाजूच्यांना, म्हणजे वडिलांना सांगायचे की आजूबाजूच्यांना कळवा इकडे बिबट्या आलेला आहे म्हणून, बरोबर आहे. नाहीतर काय व्हायचं, एखाद्याला दिसायचं कुत्रं, होय बिबट्या दिसला रे मला बिबट्या, सगळ्या गावात अफवा. उगाच लोक झोपायचे नाही, रस्तावर जागे, का बिबट्या आलाय, कुणी बघितलाय, अमितने बघितलाय, आणि अमितने बघितलेलं होतं कुत्रं.
मग सगळे परेशान होणार आहेत का नाही? कुठलीही बिबट्याबाबत अफवा पसरायची नाही, अफवा पसरायची नाही. खरोखर दिसला तुम्हाला, आता आपण स्क्रीनवर बिबट्याचं चित्र तुम्हाला दाखवतो किंवा तुम्ही मोबाईलवर पण बघितलं असेल कसा दिसतोय काय तो. चित्ता, बिबट्या, वाघ हे एकाच वर्गातले प्राणी आहेत. मांजर सुद्धा त्याच वर्गामध्ये मोडती. मांजरीचा आकार लहान आहे. वाघ, पट्टेरी वाघ आपल्याला लक्षात येतो आणि बिबट्या तर लगेच लक्षात येतो. आलाय बिबट्या म्हणून लगेच पटकन कुठेतरी गवत आणि आडुशाला मी असा दडून बसतो, अजिबात दडायचं नाही. मग तुम्ही जर खाली बसलात मग तर त्याला वाटतं हे लय छोटं आहे गड्या, हे काय आहे माझ्यापेक्षा, मग तो तुमच्या अंगावर झडप घेऊ शकतो. दडून बसायचं नाही, लपून बसायचं नाही, अडचणीत पळायचं नाही. अडचणीत पळाल्यावर तर तो लगेच तुमच्या पाठीमागे येणार आहे, तुमचा पाठलाग करत. सूचना लक्षात येते ना? जर हे दिसलं तर हे अशा पद्धतीने कारवाई करायची आहे. आपल्याला बऱ्यापैकी आपलं संरक्षण होऊ शकतंय. गोष्ट तर अशी वेळ आपल्यावर येऊ नये, कोणावरही येऊ नये, पण आली तर आपण सतर्क राहायला हवं. आपल्याला माहित पाहिजे की आपण काय करायला पाहिजे ते. आलं लक्षात? चला, thank you सर्वांना.